C MARATHI, चर्चाही होणारच.
आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत घालणार नाहीत त्यांना 1 रुपये दंड ठोकणारा राजा, कला, संस्कृती, क्रीडा, शिक्षण यांना राजाश्रय देणारा राजा, अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी जाऊन सन्मान करणारा राजा, सर्व क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारा राजा, महाराजांचे महाराज अशी ज्यांची ओळख आहे अशा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती तारदाळ, खोतवाडी, सन्मती विद्यालय अशा अनेक ठिकाणी साजरी करण्यात आली. तारदाळ ग्रामपंचायतीच्या कार्यालयात प्रसाद खोबरे व मान्यवरांच्या उपस्थितीत शाहू महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सचिन पवार, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, नितीन खोचरे, विजय चौगुले, अवधूत दाते, रमेश नर्मदे, फुटबॉल खाडेकर, हसन मुजावर, भाऊसो चौगुले, विनायक वडर, विनायक कोळी, आकाश शिंदे, अजित वाडेकर आदी उपस्थित होते. तसेच बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय इथं राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अध्यक्ष आणि पर्यवेक्षक PV Shetty हे होते. यावेळी वक्ते RC Chougule, ज्येष्ठ अध्यापक VM Khot, SK Patil, VC Kumbhojkar, AP Chougule यांचे प्रमुख उपस्थिती होते. मान्यवरांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी कौस्तुभ मन्ने, श्रेया साळुंके, अन्वी कदम, अवधूत पाटेकर, श्रेयश काकडे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पसायदान पाठांतर स्पर्धेतील बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. खोतवाडी ग्रामपंचायतमध्ये लोकनियुक्त सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते फोटोपूजन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उत्तम सासने, पुंडलिक शिंदे, चंदू खोत, नितीन कांबळे उपस्थित होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
C MARATHI, चर्चाही होणारच.